Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
त्रिपिटकाविषयी थोडक्यात. 1. त्रिपिटक जगातील 7 देशांमध्ये 7 लिपीमध्ये उपलब्ध आहे. तसेच अनेक भाषात त्याचे भाषांतर झाले आहे. 2. सम्राट अशोकाच्या काळात महामहिंद्रा सोबत कंठस्थ त्रिपिटक पहिल्यांदा श्रीलंकेत गेले. तेथून ते बाकीच्या 7 देशांमध्ये पोहोचले. 3. बुद्धवचन त्रिपिटक शुद्ध स्वरूपात ठेवण्यासाठी बौद्ध इतिहासात आतापर्यंत 6 धम्म संगीती झाल्या आणि 6ही संगीती त्रिपिटक जसेच्या तसे शुद्ध स्वरूपात आहे हे मानले गेले. 6व्या संगीतीत खुद्द बाबासाहेब बर्मा येथे उपस्थित होते. 4. बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचा बराच भाग त्रिपिटकाच्या आधारे लिहिला गेला. पहा W S vol. 2 Supplement. 5. प्रा. डॉ. ऱ्हिस. डेव्हिड्स यांच्या मते त्रिपिटकाची एकूण शब्द संख्या 17,52,800 इतकी आहे. ब्रिटानिका एन्सायक्लोपीडियाच्या दुप्पट. 6. संपूर्ण त्रिपिटक 84,000 धम्मस्कंधात विभागले गेले आहे. 21,000 विनयाचे स्कंध, 21,000 सुत्ताचे स्कंध, 42,000 अभिधम्माचे स्कंध. धम्माचे मूळ ग्रंथ त्रिपिटक 3 भागात विभागले आहे. 1. विनयपिटक, 2. सुत्तपिटक, 3. अभिधम्मपिटक. अ. विनयपिटक. विनयपिटकामध्ये सामान्यतः अ. महावग्ग, ब. चुलवग्ग, क. पाराजिक, ड. पाचित्य, इ. परिवार या 5 ग्रंथांचा समावेश आहे. बी. सुत्तपिटक. सुत्तपिटकामध्ये 5 ग्रंथांचा समावेश होतो. अ. दीघ निकाय 34 सुत्त, ब. मज्झिम निकाय 152 सुत्त, क. संयुक्त निकाय 7762 सुत्त, अंगुत्तर निकाय 9557 सुत्त. इ. खुद्दक निकाय. खुद्दक निकायामध्ये सुत्तांऐवजी 15 ग्रंथांचा समावेश होतो. ते पुढील प्रमाणे. 1. खुदकपाठ. 2. धम्मपद. 3. उदान. 4. इत्थिवत्थु. 5. सुत्तनिपात. 6. विमानवत्थु. 7. पेतवत्थु. 8. थेरगाथा. 9. थेरीगाथा. 10. जातक. 11. अपदान. 12. निद्देस. 13. पटिसंभिदामग्ग. 14. बुद्धवंश. 15. चर्यापिटक. सी. अभिधम्मपिटक. अभिधम्मपिटकात प्रामुख्याने 7 ग्रंथांचा समावेश आहे. 1. धम्मसंगणी. 2. विभंग. 3. धातुकथा. 4. पुग्गलपंती. 5. कथावत्थु. 6. यमक. 7. पठ्ठान. पाली त्रिपिटकाशिवाय पाली वाङ्मयामध्ये पाली अनुपिटकांचाही समावेश होतो. अनुपिटक म्हणजे त्रिपिटकाच्या रचनेनंतर रचण्यात आलेले साहित्य. पाली अनुपिटक. 1. नेत्तिपकरण. 2. पेटकोपदेश. 3. मिलिंद प्रश्न. 4. विसुद्धिमग्ग. 5. अट्ठकथा. 6. टीका. दीपवंश, महावंश, चुळवंश, बुद्धघोसुप्पती, सद्धम्मसंगह, महाबोधिवंश, थूपवंश, गंधवंश, सासनवंश, अनागतवंश, बुद्धालंकार, जिनालंकार, तेलकटाहगाथा, जिनचरित, सद्धम्मोपाय, पंगतिदीपन, सहस्वत्थुक्करण इत्यादी ग्रंथांचा समावेश पाली अनुपिटकामध्ये होतो. पाली त्रिपिटकाची व्याप्ती खूप मोठी आहे. जर आपण त्यांचा संग्रह केला तर 300 ते 400 पेक्षा जास्त पानांचे एक खंड अशा प्रकारे 140 पेक्षा जास्त खंड बनतील. शिवाय त्रिपिटकाच्या अठकथा, टीका यांची व्याप्ती मूळ त्रिपिटकापेक्षाही जास्त आहे.